नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम.
अरे ठिकाणचे वस्ताद मंडळी कुस्ती सके इथं जातीने हजर आहे. या शिवधनीचे करंजगावांचे सुपुत्र, कुस्तीवरती पुत्रवत प्रेम करणारा व्यक्तिमत्व, आमचे ज्येष्ठ मित्र तात्याबाबा चव्हाण यांची उपस्थिती या मैदानासाठी लाभलेली आहे. त्यांचाही कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. हे कुस्ती मैदान लाईव्ह दाखवण्याचं काम श्रीराम देशमुख युट्यूबच्या माध्यमातून करत आहे. सन्माननीय संजयजी रापसे साहेबांचं आगमन झालेलं, त्यांचा कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत. आखाड्यातल्या पंचाने सतर्क राहणं गरजेचं. गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, आधारकऱ्यांचा, वारकऱ्यांचा खेळ म्हणजे कुस्ती आहे. अनंत काळापासून चालत आलेली परंपरा आज कुकाण्याच्या पावन पवित्र नगरीमध्ये संपन्न होते. खंडेराव महाराजाची यात्रा, यात्रा म्हटलं की गावगाड्यातला प्रत्येक घटक एकत्रित येणार. गावाची वैभवता कशात आहे, गावाची श्रीमंती कशात आहे, खऱ्या तर या यात्रेतून दिसतो. आणि यात्रेचा स्वरूपाचा आखाडा पुरुषार्थ आणि मर्दनकीचा साधन जगवण्याचं, वाढवण्याचं, फुलवण्याचं काम म्हणजे हा कुस्तीचा आखाडा. देणगीदारांचं विशेष कौतुक आहे. ज्यांनी ज्यांनी या मैदानाला देणगी दिली, एका हाताने दिली असेल तर खंडेराव महाराज खऱ्या अर्थानं त्यांना दहा हाताने देणार, यात मात्र शंका नाही. कारण हा पैसा कुठं व्यर्थ चालणार आहे बरं का? खरं सांगतो, खोटं बोलत नाही. याला देश कार्य म्हणतात, याला धर्म कार्य म्हणतात, याला राष्ट्र कार्य म्हणतात.
हॅलो.
या मैदानासाठी आलेला प्रत्येक कुस्ती शौकीन हा खऱ्या अर्थानं गावकऱ्यांच्या स्वागतास पात्र असणारा कुस्ती शौकीन आहे. कारण इथं कोणालाही निमंत्रण देण्यात आलं नाही, परंतु कुस्तीसाठी इथं जमलेली माणसं ही खऱ्या अर्थानं गर्दी नसून दर्दी माणसं. थोड्या वेळानं इथं जनसागर लोटणारा, या जनसागराला कालांतराने उधाण येणारा, जनसागराचा महासागर होणार आणि अव्वल दर्जाच्या कुस्त्या बघण्यासाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला कुस्ती शौकीन या मैदानासाठी हजर होणार. खऱ्या अर्थानं या मैदानासाठी, या आखाड्यासाठी एकेकाळचे जुने नामवंत पैलवान गोविंद लोंढे पैलवान, भरत पैलवान लोंढे यांचंही सहर्ष असं स्वागत आहे. पैलवान असतील तरच पैलवान पुकारा बरं का. कुस्ती हा खऱ्या अर्थानं मजाक म्हणून खेळ नाही, हा पुरुषार्थ आणि मर्दुकीचा खेळ आहे, देवाधिकाचा हा खऱ्या अर्थानं शुरांचा वीरांचा खेळ आहे. हो, इंग्रज सत्तेला आव्हान कोणी दिलं? इंग्रज सत्तेवरती सूर्य मावळत नव्हता, इंग्रजाला आव्हान दिलं याच लाल मातीतील पैलवान मावळ्यांनी. चले जाओ, कोणी घोषणा दिली पैलवानांनी, तुम मुझे खून दो मैं तुझे तुम्हें आजादी दूंगा. सुभाषचंद्र बोस कोण होते? पैलवान होते. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, असे अंतहन देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा पैलवान होते. आपले आजोबा, पंजोबा, वडील कोणी ना कोणीतरी कुस्ती खेळला असतो, म्हणून आपल्याला कुस्ती आवडते, म्हणून आपल्याला कुस्ती भावते. आपल्या रक्ता रक्तात कुस्ती आहे, आपल्या नसा नसात कुस्ती आहे. हे रक्ताचं नातं, कुस्तीचं नातं जुटलेलं. शेती, माती आणि कुस्ती ही सर्व जपणारी नाती म्हणजे कुकाण्याची ग्रामस्थ आहे. प्रत्येक धर्मग्रंथात कुस्तीचा उल्लेख आढळतो. तात्या मामा, महाभारतात कुस्त्या झाल्या होत्या अनेक शुरांच्या वीरांच्या.
कौरवाचं पांडवाचं मल्लयुद्ध चालू झालं होतं आणि भीम काय करत होता? एका एकाला रोज फाडत होता. पूर्वीचा कुस्तीचा प्रकार ठार मारणे चालायचा, म्हणून भीमानं बकासुराला कुस्ती ठार मारला, कृष्णानं कंसाला कुस्ती ठार मारला, कृष्णानं चाणूराला कुस्ती ठार मारला. म्हणून कुस्तीचा ठार मारणे हा प्रकार देवाधिकाच्या काळात चालायचा. तीच कुस्ती आहे आता. या चालू कुस्तीचा प्रकार म्हणजे हनुमंत कुस्तीचा प्रकार आहे. हनुमंत कुस्ती म्हणजे काय? प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकवणे याला हनुमंत कुस्तीचा प्रकार म्हणतात. खऱ्या अर्थानं चालू कुस्तीचं वर्णन, कुस्तीचा इतिहास, चालू घडामोडी, डावांची नावं हे कुस्ती समालोचनाच्या माध्यमातून, कॉमेंट्रीच्या माध्यमातून हे तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. रोज याच बाजारात असतो. कुस्ती कमिटीच्या विनंतीला मान देऊन तात्या मामांनी माझ्याशी संपर्क केला आणि सांगितलं, भालेराव सर आमचा छोटं का होईना मैदान आहे, परंतु तुम्हाला यावं लागतं. श्रीराम देशमुखनं इथं कॅमेरा पुढे सरसवलेला आहे. कुस्ती कमिटीच्या वतीनं त्याचे सहर्ष असं स्वागत आहे. घर बसल्या माता माऊल्यांना लाईव्हच्या माध्यमातून कुस्ती मैदान कुकाण्याचं दाखवणार, कुकाणे नगरीची शिस्त दाखवणार, तुमच्या गावचं वैभव तो महाराष्ट्रात दाखवणार. त्याचंही सहर्ष असं स्वागत आहे. सन्माननीय या कुकाणा नगरीचे भूषण असणारे स्वर्गीय कैलासवासी माननीय पैलवान रामदास सदाशिव भडांगे गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामागे. या लाल मातीचा ज्यांच्या मन मनगटाने काळ वाजवला असे स्वर्गीय पैलवान रामदास सदाशिव भडांगे. खरोखर पैलवानाचे कोणी चिरंजीव असतील, नातू असतील, नाव घेतलं की माझ्या अंगाला काटा आला, फार मोठी विभूती होऊन गेले असतील हो, म्हणून आज नाव निघालं त्यांचं. आणि हो, त्यांच्या स्मरणात पाडव्याच्या दिवशी फार मोठं कुस्ती मैदान असतं याच कुकाण्या नगरी. खरोखर कोणता कार्यक्रम घ्यायचा कोणता घ्यायचा नाही हे खऱ्या अर्थानं कुकाण्या नगरीकडून शिकावं, नाहीतर कार्यक्रम घेण्यासारखे अनेक असतात, परंतु महान कार्य घेणारे लोक फार कमी असतात. हे कुकाणा नगरीनं साधलेलं आहे.
खऱ्या अर्थानं एक चांगली साऊंड सिस्टम देण्याचं काम आवजीराज साऊंड सिस्टम यांनी केलेलं आहे. त्यांचंही कौतुक आहे. शेवटपर्यंत अशी साऊंड सिस्टम देत चला. तुमचंही नाव आहे. मला इथे बोलण्यासाठीच बोलावलं. आणि खंडेराव यात्रा कमिटीचे सन्माननीय सर्व सदस्य मंडळ, सन्माननीय बाळू गोसावी वस्ताद, अर्जुन सावरकर वस्ताद, सावकार वस्ताद, मनोज टापसे कमिटी अध्यक्ष मनोज भाऊ कुठं आहे? कमिटीला घेऊन चालण्याचे काम चांगले करताय. रस्ता सोडा. बबलू करणार उपाध्यक्ष कुठे आहे बबलू? हा असा तरुण माणूस पाहिजे बरं का कुस्ती कमिटीत. आणि ज्येष्ठांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे, तरुणाला पुढे केलं, कारण ऐतिहासिक वारसा पुढे समर्थपणे चालवण्याची ताकद त्यांच्या मनगटामध्ये खंडेराव महाराज देणार, बजरंगबली देणार. म्हणून आता असा अशोक भाऊ अहिरे चेअरमन आहेत. कुठे चेअरमन विविध सहकारी सोसायटीचे? वा, अशी सुशिक्षित माणसं राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, राजकारण, विविध क्षेत्रातील माणसं खऱ्या अर्थानं आज आपल्या कुस्ती क्षेत्राला चांगलं मार्गदर्शन करतात. गावचे विद्यमान सरपंच सुनील भाऊ खैरनार, सरपंच कुठे हात वरती करा. गावगाड्यातला प्रत्येक घटक कसा सोबत घ्यायचा, विकासाचं मॉडेल कसं राबवायचं, जनता जनार्दनाची सेवा करण्याची संधी सरपंच तुम्हाला दिली आहे. आणि आज तुम्ही या लाल मातीची सेवा करताय. खऱ्या अर्थानं तुम्ही आज कौतुकास पात्र आहात. रवी भैया यावे, रवी भैया कुठं? हा माझ्या शेजारी बसणारे रवी भैया ग्रामपंचायत सदस्य भगवान भाऊ शिंदे आहेत का? हा संत भगवान बाबांचे गावकरी असणारे भगवान भाऊ शिंदे. भगवान बाबांचा इतिहास माहित आहे का? त्या भगवान बाबाच्या गडाच्या पायथ्यालाच आमचंही गाव आहे तिकडं. आम्ही फार 25 वर्षापासूनचे सेवेकरी असणारे आमचे आजोबा. भगवान गडाचा इतिहास, बाबा डोंगरावरती काही नव्हतं. भगवान बाबाने तिथं मुक्काम केला.
शिवसेना प्रमुख राजेंद्रजी अहिरे यांचं आगमन झालेलं आहे. आपण जरा आता हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वसा आणि वारसा कसा पुढे न्यायचा हे सरपंच, हे आपले शिवसेना अध्यक्ष राजूभाऊ अहिरेंच्या माध्यमातून चालू आहे. सन्माननीय कैलासजी अहिरे ग्रामपंचायत सदस्य गोविंदजी लोंढे, माजी शर्मा, भिकाजी बाजीराव लोंढे, योगेश हिरे, पप्पू हिरे, सन्मान्य महेश कदम, चिंतामण दापसे, केदार पगारे, राजेंद्र लोंढे, सर्व मित्रमंडळ कुकाणे ग्रामपंचायत कुकाणेकर पंचक्रोशी परिसरातील सर्व कुस्ती शौकीन यांचं मोलाचं सहकार्य खऱ्या अर्थाने या मैदानाला असतात. आणि खऱ्या अर्थानं खानदेशासह उत्तर महाराष्ट्रात अनेक कुस्ती मैदानाला जातीने हजर असणारे तात्या मामा चव्हाण या भागाचा कुस्तीवरती प्रेम करणारा व्यक्तिमत्व. तात्या मामा चव्हाण जरा इकडे या, भगवान भाऊ तुम्हाला बोलवता. संजीव आपसे आपण जरा टेजकडे या. हो, कुठलाच मोठा हव्यास नसणारं व्यक्तिमत्व आम्ही अनेक कुस्ती मैदान बघतो. कुठं तुमचं जळगाव शहराचं अंतर, जामनेरचं अंतर, तात्या बाबा जिकडे आम्ही मैदानाला असतो तिकडे हजर असतात आणि कुस्ती कमिटीला चांगलं योग्य मार्गदर्शन करतात. पहिलवानावरती सुद्धा कौतुकाची थाप देणारे माणूस आहे. बोला तैसा चाले त्याची वंदावी पावले, बोलणार तेच करणार. हा लहान गटातल्या महान कुस्त्या चालू आहेत. आणि खऱ्या अर्थानं लोकांचा मान सन्मान करणं, लोकांना मोठेपणा देणं हे कुस्ती कमिटीचं महान कार्य. तुम्ही जर कोणाला तरी मोठा केला तर तुम्ही जीवनात मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. हा सिद्धांत आहे बरं का. आपण जर आदर केला तर समोरचा आदर करत असतो. आदर करणारी कुस्ती कमिटी आणि फार मोठं कुस्ती मैदान यशस्वी पार पडणारी कुस्ती कमिटी आहे. या मैदानाची डायग्राम बघितली तर आपल्याला राजर्षी शाहू राजांना बनवलेलं खासबाग मैदानाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. एक चांगली व्यवस्था आहे बसण्याची. Hello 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 hello, धन्यवाद कॉमेंट्री केल्याबद्दल.
छोटे भांडे द्या पहिले. तात्या मामा, काढून द्या तुमच्या हाताने. लहान गटातल्या महान कुस्त्या चालू आहे. याचसाठी केला होता अट्टाहास. कशासाठी अट्टाहास आहे? कशासाठी कार्यक्रम घ्यायचा? अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब, आपल्या गावची तरुण पिढी ही बलशाली घडावी, निरोगी घडावी, निर्व्यसनी घडावी म्हणून अट्टाहास आहे. हा, याच ध्येय, याच डोळा असा सुंदर सोहळा स्वर्गीय नाही.
बराबरीत सुटणार आहे.
प्रभू श्रीरामचंद्राच्या नावाचा एक जरी गुणधर्म आपण घेतला तर जीवन आपलं खऱ्या अर्थानं यशस्वी झालं.